सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा अगदी पोटभरीचे होणारे असे कोथिंबिरीचे पराठे आपण करणार आहोत. हाय हॅलो नमस्कार, मी रेखा, सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. त्यासाठी इथे मी भरपूर असा कांदा कापून घेतला आहे, 3 कांदे बारीक कापून घेतलेत आणि भरपूर अशी कोथिंबीर चांगली धुवून घेतली आहे आणि बारीक कापून घेतली. इथे पहिलं वाटण करून घेऊया. वाटणासाठी हिरव्या मिरच्या, लसूण, ओवा, जिरी, हळद हे सगळं काढून घेतलं एका डिशमध्ये आणि ओबडधोबडच वाटून घ्यायचे. हे पराठे करायला अगदी सोपे आहेत, कारण याला कुठल्याही भाजणीची गरज नाही आहे आणि खूप झटपट होतात आणि अगदीच मेहनतसुद्धा कमी लागते याला. आता इथे आपण ना वाटण असं ओबडधोबडच वाटून घेतलं. वाटण 2 मिनिटासाठी असं साईडला ठेवते आणि मी कोथिंबीर पुरणाच्या चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवली होती ना, तर ती आता परातीमध्ये काढून घेते, म्हणजे तिच्यातलं सगळं पाणी निथळून गेलं असेल. कांदा पण परातीमध्येच ठेवला होता, मोठी परातच घेतली आहे पीठ मळण्यासाठी. कोथिंबीर आपण जितकी जास्त प्रमाणात घेऊ ना तितके हे पराठे खायला एकदम चवदार लागतात, त्यामुळे मी कोथिंबीर जास्तच घेतली आहे. आणि ही पराठ्यांची रेसिपी अगदीच वेगळी आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजरीचं पीठ आपल्या सगळ्यांच्या घरामध्येच अवेलेबल असतंच बहुतेक. बाजरीचं पीठ जरी नसलं तरी ज्वारीचं पीठ टाकलं तरी चालतं. तांदळाचं पीठ असेल तर तांदळाच्या पिठाने पण चांगले कुरकुरीत होतात. आता मी बाजरीचं पीठ चाळून घेते. 3 वाट्या बाजरीचं पीठ घेतलंय आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, 1 वाटी बेसन पीठ घेतलंय. तांदळाचं पीठ जर असेल तर तांदळाच्या पिठाने अजूनच चांगले कुरकुरीत होतात. माझ्याकडे तांदळाचं पीठ नव्हतं त्यामुळे मी तांदळाचं पीठ टाकलेलं नाहीये. आता जे वाटण केलं होतं ते मी या परातीमध्ये टाकते. वाटण करताना पाणी ओतायचं नाहीये, सुक्कंच वाटण केलेलं आहे, पाणी अजिबात टाकलेलं नाहीये. आणि हे वाटण आता परातीमध्ये टाकल्याच्या नंतर सगळीकडून मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ते सगळीकडे मिक्स होतं. आणि आता चवीपुरतं मीठ टाकते. चवीपुरतं मीठ टाकल्याच्या नंतर ते पण सगळीकडून मिक्स करून घेते. आता हे सगळंच एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. दररोज आपल्याला पोहे, रवा उपमा, इडली हे सगळं खाऊन खाऊन कंटाळा आलेला असतो, त्यामुळे कधीतरी असे चटकदार आणि खमंग असे पराठे केले ना की सगळेच खूप आवडीने खातात आणि पोटभरीचा पण नाश्ता होतो. शिवाय याला कोणत्याही भाजणीची गरज नसते आणि आपल्याकडे घरात जे पण पीठं असतील त्यानेच हा नाश्ता पटकन होतो. त्यामुळे आता इथे ना थोडं थोडंसं पाणी टाकून हे असं गोळा करून मळून घ्यायचं आहे. गोळा चांगला एकजीव झाला पाहिजे आणि पाणी एकदम ओतायचं नाही आहे, थोडं थोडं करून पाणी ओतायचं आहे, कारण याच्यामध्ये आपण कांदा टाकलेला असतो ना, तर कांद्याला पण पाणी सुटतं, त्यामुळे जरा घट्टच असा मळून घ्यायचा आहे. गोळा चांगला एकजीव होईपर्यंत असा मळून घ्यायचा आहे आणि जरा घट्टच मळायचा आहे. गोळा साईडला ठेवला आहे तोपर्यंत एक सुती कापड घेतलं आहे. सुती कापडावरच आपल्याला पराठे थापायचे आहेत.
मी दरवेळी जो पराठ्यांसाठी रुमाल वापरत असते तोच रुमाल घेतला आहे. व्हाईट रुमाल असल्यामुळे तो थोडासा काळपट दिसतोय, पण मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि एक पळपट ठेवला आहे, पळपटावरती हात रुमाल टाकला आणि त्याच्यावरती थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा, म्हणजे मग आपले पराठे खाली चिटकत नाहीत. आता एक गोळा मी घेते आणि एक गोळा असा थापून घ्यायचा. हाताला पाणी लावून लावून पातळ थापायचा, जितका पण पातळ होईल तितका पातळ थापायचा. जेवढा पातळ होईल ना तितके ते कुरकुरीत लागतात. हे पराठे ना तुम्ही मुलांच्या डब्यासाठी पण देऊ शकता, मुले खूप आवडीने खातील. माझा पराठा इकडे थापून होतोय तोपर्यंत मी गॅसवरती तवा तापायला ठेवलेला आहे. यासाठी ना तवा चांगला कडकडीत तापलेला असावा लागतो, म्हणजे मग आपले पराठे पटकन निघतात. आणि थोडंसं तेल पण टाकायचं, म्हणजे मग लगेच ते निघून येतो. आता आहे ना माझा पूर्ण पराठा थापून झालेला आहे. आता आपल्याला तव्यावरती टाकायचा आहे. तव्यावर टाकण्याच्या अगोदर चेक करायचं तवा तापलाय की नाही आणि मगच टाकायचा, नाहीतर मग तव्याला चिटकून बसतो. आता थोडंसं तेल टाकून घेऊया तव्यावरती. मला पाठीमागे एक कमेंट आलेली, मी एक गावरान ठेच्याचा व्हिडिओ टाकला होता, तर मला एका ताईंची कमेंट आलेली की ताई तवा पहिला नीट घासा. तर ना मी हा तवा मुद्दामच काळा केला आहे. तवा काळा असला की मग खाली चपाती आणि भाकरीसुद्धा लागत नाहीत आणि चांगल्या भाजल्या जातात. पराठा टाकल्याच्या नंतर रुमाल लगेच काढून घ्यायचा आणि 2 मिनिटासाठी चांगला भाजून द्यायचा पराठा. आमच्या इकडे याला तिखट भाकरी म्हणतात, कुणी कुणी याला थालीपीठ पण म्हणतात. पराठ्याला आता वरून अशी थोडीशी बोटं लावून घेते, म्हणजे मग पराठा ना पटकन भाजला जातो आणि कुरकुरीत पण होतो. जास्त जोरात दाबायचं नाही आहे, नाहीतर हात भाजला जातो. मग आता मी पराठा थोडासा भाजला आहे चांगला, त्याच्यानंतर मी उलटून घेते आणि मग गॅस बारीक करायचा आहे. पहिला पराठा आपला चांगला भाजेपर्यंत गॅस बारीक करायचा आहे आणि दुसरा पराठा पण लगेचच करायला घेते. अगोदर सांगितल्याप्रमाणेच मी एक गोळा बनवून घेते आणि रुमालाला जे पण पराठा चिटकला असेल थोडंफार ते काढून घ्यायचे, म्हणजे मग दुसरा पराठा थापायला त्याच्यावरती. तर दुसरा पराठा थापायच्या अगोदर पण ना रुमालाला थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि असं सगळीकडून चांगला थापून घ्यायचा आहे बारीक. जेव्हा पण थापायचा थोडासा पाण्याचा हात लावायचा, म्हणजे मग चिटकत नाही पराठा. आता इथे तुम्ही बघू शकता आपला दुसरा पराठा पण चांगला थापून झाला आहे आणि तोपर्यंत लगेच पहिला पराठा पण चांगला कुरकुरीत असं भाजून झाला आहे. दिसायला पण इतका अप्रतिम दिसतो आणि खायला तर खूप छान लागतो. अगोदर सांगितल्याप्रमाणेच आपल्याला दुसरा पराठा पण तसाच भाजून घ्यायचा आहे. तव्यावर अगोदर तेल टाकायचं आणि मग रुमाल लगेच काढून घ्यायचा. त्याच्यानंतर थोडीशी बोटं लावायची वरून, म्हणजे मग चांगला होतो, कुरकुरीत होतो, सगळीकडून भाजला जातो आणि लगेच उलटून घ्यायचा. उलटून झाल्याच्यानंतर मग गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवर चांगला कुरकुरीत असा भाजून द्यायचा. तुमच्याकडे जर कांदापात असेल ना, जर कांदापात टाकली तरी खूप छान लागते. तुम्ही एकदा असे पराठे नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की पराठे कसे झाले आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघताय हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पराठा तुम्ही दही किंवा सॉससोबतसुद्धा खाऊ शकता, खूप अप्रतिम टेस्ट लागते. इथे माझे 10 ते 12 पराठे करून पण झाले. भेटूया अशाच एका नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.